नमस्कार मित्रांनो, मी योगेश, आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन नवीन स्वागत आहे. आता आपण आहोत दाभेलला आहोत आत्याच्या घरी. अ, तिकडे लग्नानिमित्त आपण आलो आहे रवीनाच्या आणि आज आपल्याला साठी मामाने आपल्या खेकडे आणलेत आणि कालवा आणलेले आहेत. ते आपण या व्हिडिओ पाहणार आहोत कसे बनवायचे आहेत ते. वर येतील.
आपला बंद काढली नाही ना.
तुमच्या दे. तर मामा इकडे आपल्याला आंगडे आहेत ते मोडून घेतात. इकडे एक कालवा आहेत बघा, भरपूर मोठे मोठे कालवा आहेत.
किती जबरदस्त आहे ते.
काढा तो एकच आहे, काढा. केलेली.
इकडे काके आहे आणि श्रावणे आहे, ते बनवणार आहेत आपल्याला खेकड्यांचं कालवण आणि कालवांचं कालवण.
काय काय सोडलं नाही.
चावलाय बघा आता.
सोडणार नाही आता तो. उकडून झालेत, आता आपण टेस्ट करून बघूया.
मला हातात पाणी देतो
भारी.
हा हा ना, तो वतू कशाला
आता आपण आता फोडणी देतोय त्याला.
साराला जरा तिकडला कमी असं चालत. हो, टाका अजून.
आपण आता इकडे खेकडे आहेत ते साफ करून घेतोय. हे आता आपण इकडे आता कालवांचं सार बनवलं जात आहे. आता कालवांना फोडणी दिलेली आहे आणि आता कालवा टाकतो आपण.
बस. खेकड्याचा आहे हा.
तिकडे आपलं कालवण आहे ते करून झालं आहे आणि इकडे आपल्या खेकड्यांचं आता बनवायचं आहे रस्सा.
हा खेकड्या टाकते.
थोडं धबधबेतच करायचं आहे.
बस बस, तो सुक्यात लागेल ना.
तर इकडे आपल्या आता खेकडे आहेत, त्यांना पण आता फोडणी देऊन झालेलं आहे आणि आपल्या हे सुकं करायचं आहे, थोडेसे पाणी ठेवायचे म्हणजे धबधबीत करायचे ग्रेव्ही टाईपमध्ये. दोन आयटम जवळ आपल्या झाले, इकडे कालवे झालेले आहेत आणि इकडे खेकडे झालेले आहेत आणि आपल्या सुकी कालवं बाकी आहेत करायची. तर आता इकडं आपला शेवटचं बाकी आहे, ते सुकं कालवे बनवायचे आपल्याला थोडेसे ग्रेव्ही टाईपमध्ये.
उरेला वाटलास तर परत पाहिजे तर टाकू.
तरी नाही येणार ग याला.
तेल कमी आहे ना?
दिसणार नाही त्यालाच एक.
परत टाकून द्या आता.
आणि इकडे आपले खेकडे आहेत, ते पण जवळजवळ आता तयार झाले आहेत. आणि इकडे आपले कालवा आहेत, ते ग्रेव्हीमध्ये आपण तयार करतोय ग्रेव्हीमध्ये. आणि जवळजवळ ते पण आपले तयार झालेले आहेत. इकडे खेकडे पण आपले तयार झालेले आहेत. आता श्रावणी टेस्ट करून बघितलं आहे, बरोबर मीठ वगैरे आहे का नाही. ह्या दोन्ही रेसिपींचं क्रेडिट ह्या दोघींनाच जात आहे, श्रावणीला आणि इकडे काके आहे. दोघींनी त्या तिन्ही रेसिपी बनवल्या आहेत आणि एकदम भारी झालं, एक नंबर. आणि मित्रांनो, आपली रेसिपी तयार झाली आहे. खेकडे बनवले आपण ग्रेव्हीमध्ये आणि कालवा ग्रेव्हीमध्ये बनवली होती आणि कालवांचा एक कालवण केलं होतं, ते आपण बनवले. आणि ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.